का लवकर चाललाय तर तुम्ही जीवाचं पाणी पाणी झाला माहितीये म्हणजे. कारण देखील मी सांगेन तुम्हाला पुढे. शारदाताई आणि मी अचानक दवाखान्यात आलेलो आहोत. तर आत्ताच मी just. Hello friends, good morning. तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज मी माझं शूट घेत आहे आमच्या गार्डनमध्ये. आणि आज मी जरा लवकरच उठले. लवकर म्हणजे दररोज 8, 8:30, 9 वाजता उठते because of आराध्याची शाळा लेट असते. पण आजपासून आराध्याला लवकर शाळेत जायचं, त्याचं कारण देखील मी सांगेन तुम्हाला पुढे. तर आज मी 7च्या दरम्यान वगैरे उठलेली आहे, पण स्वराज्याने मला टाईमपास केला, त्याच्यामुळे मी अजून सुरुवात नाही केली माझ्या दिनक्रमाला. तर आता मी उठलेली आहे आणि पहिला आपली एंट्री किचनमध्ये होणार आहे आणि आज नवीन रेसिपी आहे. रेसिपीला देखील फॉलो करा आणि व्हिडिओमध्ये देखील असंच कंटिन्यू राहा. तर हे आमचं गार्डन. ही उडीद डाळ मी रात्रभर भिजत ठेवलेली होती. ह्याच्यामध्ये मी थोडासा आला, 2 मिरच्या, कढीपत्ता असं टाकणार आहे आणि मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. इथे मी आता कोथिंबीर टाकत आहे, चवीपुरता मीठ टाकत आहे, थोडीशी ब्लॅक पेपर आणि थोडासा तांदळाचं पीठ टाकत आहे. बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. पाण्यात हात बुडवून घेते आणि हा बॅटर घेते, थोडासा थोडासा राऊंड शेप देते आणि इथे मध्ये होल्ड करून घेते आणि तेलामध्ये सोडून देते.
मस्तपैकी मेंदूवडे आपले रेडी झालेले आहेत आणि स्वराजाने एक टेस्टसुद्धा घेतलेली आहे. आणि हे मेंदूवडे आता मी टिफिनला देणार आहे आराध्याला, ह्याच्यासोबत चटणी. आणि हेच आता तो नाश्त्याला मागत होता, पण तेच नाश्त्याला, तेच डब्याला, तेच शॉर्ट रिसेसला असं नको म्हणून आता त्याला चपात्यांसाठी तवा गरम करत ठेवलेला आहे. आता पटकन चपात्या करते आणि चहा देऊन टाकते त्याला. आणि इकडे जो हा तेल उरलेला आहे ना, हा मी गाळून ठेवून देईन आणि हाच यूज करीन जेवणासाठी. Because of जास्त डीप फ्रायवाले पदार्थ करत नाहीत, त्याच्यामुळे हा जेवणासाठीच यूज करावा लागेल. कालचा पीठ आहे फ्रीजमध्ये ठेवलेला, काल संध्याकाळी मी चपात्या केलेल्या ते थोडा कडक आहे, थोडासा फ्री होऊ दे, नरम होऊ दे आणि तोपर्यंत मग मी चटणी करून ठेवते मेंदूवड्यांसाठी. आत्ताच मी जस्ट मेंदूवडा ट्राय केला थोडासा आणि एक नंबर झाला आहे, म्हणजे लयच भारी. थोडासा कढीपत्त्याचा फ्लेवर, मिरचीचा फ्लेवर आणि आपला तांदळाचा पीठ टाकलाय ना, तो कुरकुरीत झालाय. माहित नाही तुम्हाला आवाज येईल का नाही, म्हणजे एक नंबर झालाय. आणि आपली इथे चटणी सुद्धा रेडी झालेली आहे. थोडासा पीठ सैल होत झालाय, पण अजून पाहिजे मला, कारण की लाटायला भेटले पाहिजे. तो तोपर्यंत मी क्लीन करून घेते. चपाती का हेच खाणार आहेस? आ चपाती पाहिजे? मग हे डब्यावर देऊ? तर याला हे आता खाणार आहे थोडेसे आणि पुन्हा चपाती खाणार आहे आणि डब्यावर मेंदूवडेच नेणार आहे. ते त्याचे सकाळपासून हॉरर मूवी चालू झालेले आहेत. तर इथे दोघं पण आम्ही पटॅक्से चहा पिऊन घेतो, मी सुद्धा आणि आराध्या सुद्धा. आराध्या पटापट आवर चल, ते 10:30ला निघायचं, 10 वाजलेत, 10 मिनिटात खाऊन व्हायला पाहिजे. हा प्राणी माझा माझ्या इथं जवळ आहे, जवळ आहे माझे प्राणी. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. सगळ्यांना पप्पी देता येतो पुन्हा दे. तर सकाळपासून मी त्याच्या टिफिनच्या मागे आणि त्याच्या मागे लागले, उठवण्याच्या मागे, त्याला टिफिन बनवण्याच्या मागे. एकीकडे स्वराज्य गडबड गोंधळ करत होता. तर सकाळी उठल्यापासून इथे काहीच आवरला नाही, तर हे सगळं आवरून घ्यायचं आहे. प्लस झाडू पण मारला नाही, तर झाडू पण मारून घेते. ह्याची तयारी झालेली आहे. ह्यो 5-10 मिनिटात निघेलच. सगळं आवरून दिलेलं आहे त्याला. आता बघूया आज कसा पहिला दिवस जातो त्याचा आणि का तो लवकर चाललाय आजपासनं. इतर मुलं जातील लेट त्यांच्या शाळेच्या टायमाला, पण तो का लवकर चाललाय तर तुम्हाला मी सांगेलच व्हिडिओच्या एंडपर्यंत किंवा मध्ये वगैरे. तर नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ओटा बऱ्यापैकी क्लीन करून घेतलेला आहे मी आणि जे जे उरलं तिथं इथे ठेवले. ह्याच्यात थोडे मेंदूवडे आहेत, चटणी आणि चहा वगैरे असं आहे. आणि सगळं काम आवरून झाल्यानंतर ही भांडी आपली जी नेहमीच वाट बघत असतात तर ती घासून घेते. ते लवकर उठलाय त्याच्यामुळे त्याला झोप आले आणि आता त्याने शी पण केले. मग शंभोच करून आणते. शंभो नारायण करून आणायचं ना. ओके कर, ओके कर, ओके. रडते ग, झोप आले ना, चल शंभो कर. इथे स्वराज्याची आंघोळ झालेली आहे आणि याच्या करामती बघा नेहमीच असतं. ही अशी पावडरचा डबा घेते आणि त्यातनं पावडर खाली ओतत असतो. ते बेडरूम सुद्धा साफ झालेली आहे माझी. माझे सुद्धा हातपाय दुखतात because सकाळी लवकर उठले आणि लवकर उठायची सवय नाही आहे. झोप पूर्ण होत नाही because of Swarajya जागरण करतो, त्याची चिडचिडपणा चालूच असते, गरम होतं त्याच्यामुळे. कपडे वाटत बघत आहे तर थोडेफार, म्हणजे थोडेफार नाही, जरा जास्तच कपडे. 12:45 झालेला आहे. मला चपात्या आहेत, भात आणि वरण करते स्वराज्यपुरतं आणि 1, 1:15 वाजता क्लासला पोरी येतीलच, क्लासला वरती जावं लागेल. स्वराज्य उठलेला आहे. आता काय जेवढे झालंय तेवढे झालंय. आता त्या ये ये. पप्पा पण आलेले आहेत आमचे. ते पप्पा आलेले आहेत कामावरनं. थोडा वेळ काय होईना, अर्धा तास माझ्या जीवाला शांतता जरा. पप्पा खातायत मेंदू वडे आणि असं खात असताना रिन्यू मागितलं का ते धर्मसंकटात पडतात. नसतीन आवडले तरी आवडतात म्हणून सांगायला लागतं, पण तरी सुद्धा विचारते आवड कसे झाले. तोंड बघ. एक ना मग हे पदार्थ आहेत ना, हे आराध्याला आवडतात, त्यांनी कधी खाल्ले नाही आहेत, पण खातात म्हटल्यावर थोडेफार आवडलेत, सो खाऊ दे त्यांना. ते भात झालेला आहे, वरणाची डाळ शिजवलेली आहे आणि ते वरण फोडणीला देण्यासाठी तयारी करून घेतलेली आहे. आणि कपडे धुवून झालेले आहेत आणि सुकलेले कपडे काढले गेलेले आहेत आणि मग हे आता मी सुकत घालून घेते. काय झालं काय नक्की मला सांग.
सकाळी चहा नव्हती पिऊन बघ ना, नुसतं आलंच सगळं.
चहा प्यायलेलास ना तू? नुसताच चहा पिलेलास तुम्ही, त्यासोबत कायच नव्हता खाल्लास.
पिलेलं.
तुला बोलले ते खा म्हणून. चपाती तर चपातीच अर्धी खाल्लीस. येडो आहे ते येडो. जीवाचं पाणी पाणी झाला माहितीये. म्हणजे पप्पा बोललं तर याला आणले बघ. मी आपली वाट बघते तुझी. आता 5 6 वाजता येईल, कसा दिवस गेला तो सांगत. 3 म्हणजे आत्ताच सुट्टी झाली असेल ना जेवणाची? मग खाल्लासच नाही काय?
असं खायला ना असं म्हणजे अजून पोट दुखत.
इथे आम्ही आलेलो आहोत. आपला कोपरोलीचा दवाखाना आहे आणि इकडे लगेचच लागूनच मेडिकल आहे त्यांचं. म्हणजे काय गोळ्या औषधं लागली तर इथूनच घेता येतात आपल्याला. शारदाताई आणि मी अचानक दवाखान्यात आलेलो आहोत. तर शारदाताईंसाठी म्हणून मी आलेली आहे. कोपरोलीला आलेलो आहोत आम्ही आणि मॅडम आहेत त्या डिलिव्हरीला गेलेल्या आहेत. तर आम्हाला जवळजवळ 7 वाजेपर्यंत मॅडम येणार आहेत. तर या कारणासाठी आलो आहेत की शारदाताईंच्या अंगात रक्त नाही आहेत. किती दिवस झाले अशक्तपणा वगैरे येते. तर किती दिवस झाले ते बोलतायत की दवाखान्यात जाऊया, दवाखान्यात जाऊया. तर आज एकदमच अशक्तपणासाठी सारखं त्यांना वाटायला लागलं म्हणून आज आम्ही दोघी पण अचानक आलेलो. तर गाईज, मी आत्ताच आलेली आहे आणि जवळजवळ 8:45 वाजायला आलेले आहेत आणि हॉस्पिटलमध्ये जरा जास्तच उशीर झालेला. तर आज माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असं बघायला भेटेल की आराध्य शाळेत मी तुमच्यासाठी सस्पेन्स ठेवलेलं की आराध्य आज लवकर का गेला. तर तो सस्पेन्स म्हणजे सांगताच आला नाही, कारण की आराध्यच आला 3:30 वाजता. चक्करसारखं होत होतं, तर तो अर्ध्यावरनं पप्पा आणायला गेलेला, टीचरचे फोन आले म्हणून. तर ॲक्च्युली तो 10:30ला आजपासनं का गेला, तर आजपासनं त्याचे क्लासेस स्टार्ट झालेले शाळेमध्येच स्कॉलरशिपचे. स्कॉलरशिप एक्झाममध्ये त्याने पार्टिसिपेट केलं आहे. तर आज सकाळी त्याने कमी खाऊन गेला आणि त्याच्यामुळे त्याला त्रास झाला आणि मग तो अर्ध्यावर तो शाळेतनं घरी आला आणि असं झालं सगळं.
आता उद्या बघूया. तो बोलतोय की उद्या एकदा मी ट्राय करतोय, उद्या सुद्धा नाही मला जमलं तर मग तो गिवअप करणार आहे, म्हणजे स्कॉलरशिपच्या परीक्षेला नाही बसणार आहे. पण व्यवस्थित खाऊन पिऊन गेला तर गरज नाही गिवअप करायची. आणि अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा एवढा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.